shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील शुक्ल पक्ष chaturthi तिथी ही शुक्रवारी आहे, अर्थात तीन जानेवारीला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा शुभ सण साजरा केला जाईल. vinayak chaturthi हा गणपतीला समर्पित सण आहे. खर मासामध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे म्हटले जाते. vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे किंवा आपल्या जीवनातील संकट दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध व वद्य पक्षात chaturthi तिथीला गणपतीची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा तर पूर्ण करणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ganapati bappa moraya लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जलाभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही मोदकाचे लाडू दाखवले तरीही चालणार आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही आपल्या मुलांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. घरात नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल तर वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगितले गेले आहेत. जास्वंदीचे लाल फूल म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येतात सर्वप्रथम ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. जास्वंदीचं फूल सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्यामुळे त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील तर अशा लोकांनी आवर्जून जास्वंदीचं रोप लावावं. जास्वंदीचं रोप लावल्यामुळे मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच लाल जास्वंदीच्या फुलाचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं आहे. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, ज्यामुळे आपल्याला नोकरी किंवा करिअरमध्ये यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला ते जास्वंदीचं जे पान आपण आणले त्यावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा स्क्रीनवर तुम्हाला दसत दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला लिहायचं. जसं की तुम्हाला नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक एकवीस दुर्वांची जुडीही घ्यायची आहे आणि ही दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून जी आपण इच्छा आपण पानावर लिहिली तीच इच्छा बोलून जी आपल्याला ती जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचासुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करू शकतो. त्यानंतर तुम्हाला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातली इच्छापूर्ती करण्याकरता त्यांना आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर जी आहे ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला ह्या प्लेटमध्ये ठेवलेलं जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच प्लेटच्या वरती आपण जे तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे आणि जी एकवीस दुर्वाची जुडी आपण ठेवलेली ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच जी एकवीस दुर्वांची जोडी आहे ती एकावर एक ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते पान आणि एकवीस दुर्वांची जोडी आहे जी गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे एकवीस तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेले आहेत ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेपेक्षा एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व हे कार्यरत असताना आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.